bhandara gondia Lok Sabha क्षेत्राची निवडणूक पहिल्या टप्प्यात पार पडली. सर्व जनतेचे लक्ष आता निवडणुकीच्या निकालाकडे लागले आहे. त्यासाठी आता अनेक लोक हा उमेदवार निवडून येणार म्हणून गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत चर्चा करत आहेत. परंतु या निवडणुकीत काय राजकीय घडामोडी झाल्यात ते आपण या लेखाच्या माध्यमातून पाहूया. निवडणूक जाहीर होताच सुरुवातीच्या काळात ही तिकीट भाजपकडून कुणाला मिळणार व काँग्रेसकडून कुणाला मिळणार याबाबत मोठ्या चर्चा रंगत होत्या. निवडणूक लागताच शेवटच्या टप्प्यात अंतिम याद्यांमध्ये दोन्हीही राजकीय पक्षांकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली. भाजपच्या वतीने विद्यमान खासदार सुनील मेंढे यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली, तर महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून काँग्रेस पक्षाने डॉक्टर प्रशांत पडोळे यांना निवडणुकीत उतरवले. सन दोन हजार चार पासून दोन हजार चोवीस पर्यंत भंडारा गोंदियात लोकसभा क्षेत्रात राष्ट्रीय पक्षांच्या वाटाघाटीत पंजाऐवजी घड्याळ या चिन्हावरच निवडणूक लढल्या जात होती. परंतु दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पंजा या चिन्हावर निवडणूक लढण्याची मोठी संधी काँग्रेस पक्षाला मिळाली. त्यामुळे काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठे उत्साहाचे वातावरण होते. काँग्रेस पक्षाकडे अकरा उमेदवारांनी अर्ज दाखल केला होता. त्यातही महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी ही निवडणूक लढावी असा कार्यकर्त्यांचा आग्रह होता. परंतु त्यापैकी प्रशांत पडोळे यांना पक्षाने पसंती दाखवत उमेदवारी दिली. प्रशांत पडोळे हे व्यवसायाने डॉक्टर असून त्यांचा स्वतःचा खाजगी रुग्णालय आहे व त्या माध्यमातून ते रुग्णसेवा करीत असतात. प्रशांत पडोळे या नवख्या उमेदवाराला काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिल्यामुळे सुरुवातीचा निवडणुकीचा काही दिवसात पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये मोठी कुजबूज होती. पडोळे यांना काँग्रेसमध्ये कुठल्याही पक्षातील पदावर काम केले नसल्याने पक्ष कार्यकर्त्यांची ओळखच नव्हती. त्यांनी दोन हजार एकोणीसला साकोली विधानसभेची निवडणूक शिवसेना पक्षाकडून लढली होती. त्यामध्ये त्यांना फक्त तेवीसशे एवढेच मतदान मिळाले होते. परंतु काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे प्रशांत पडोळे यांच्या वडिलांसोबत असलेल्या संबंधामुळे ही तिकीट डॉक्टर प्रशांत पडोळे यांना देण्यात आली. शिवाय जातीय राजकारणातून पाहिले तर कुणबी समाजाचे मोठे प्राबल्य भंडारा गोंदिया या लोकसभा क्षेत्रात आहे. डॉक्टर प्रशांत पडोळे यांना त्यांच्या वडिलांचा राजकीय वारसा होता. त्यांचे वडील यादवराव पडोळे यांनी सहकार क्षेत्रातील केलेल्या कामाचा मोठा पाठबळ त्यांच्या पाठीशी होता. त्याच ओळखीचा फायदा मतदारसंघातील जनसामान्य माणसापर्यंत पोहोचण्यासाठी प्रशांत पडोळे यांनी करून घेतला. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातील मोठ्या लोकसंख्येच्या प्रत्येक गावात पोहोचून स्वतः प्रचार करण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
या निवडणुकीत साकोली येथे काँग्रेस पक्षाच्या प्रचारार्थ राहुल गांधी यांची जय्यत सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला मोठ्या प्रमाणावर गर्दी देखील झाली. या यशस्वी सभेचे आयोजन नाना पटोले यांच्या मतदारसंघात झाले, त्याचा फायदा भविष्यात देखील नाना पटोले यांना होणारच आहे. त्याचप्रमाणे काँग्रेसच्या अनेक स्टार प्रचारक दिग्गज नेत्यांची देखील भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात सभा झाल्या. काँग्रेसच्या नवख्या म्हणून हिरवणाऱ्या उमेदवाराला नाना पटोले यांनी मागे राहू दिले नाही. प्रचारात त्यांनी साम दाम दंडभेद या नीतीचा वापर केला. प्रचारात कुठेही उमेदवाराला मागे पडू दिले नाही. स्वतः नाना पटोले यांनी प्रत्येक जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये कार्यकर्त्यांच्या बैठका व भेटींवर भर देत मतदारसंघ पिंजून काढला. परंतु काँग्रेस पक्षाचे साकोली विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार सेवक वाघाये यांनी ही निवडणूक अपक्ष लढत काँग्रेस पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांवर वारंवार प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून ठिकरी फोडली व आपणच पक्षाचे उमेदवार होतो, परंतु आपल्यावर अन्याय झाला असे ते सांगत फिरले. त्याचप्रमाणे रिपब्लिकन पक्षाचे एकही नेते या निवडणुकीत महाविकास आघाडीत सहभागी नव्हते, परंतु भाजप संविधान बदलणार हा मुद्दा रेटून धरल्याने काहीसा प्रत्यक्ष मतदार काँग्रेससोबत गेला. यासोबतच अनेकांना आशा होती की प्रफुल्ल पटेल यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार किंवा शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांची देखील सभा भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात होतील, पण तसे काही झाले नाही. ज्या पक्षाची तिकीट त्याच पक्षाचे मोठे नेते प्रचाराला आले असेच दिसून येत होते. परंतु महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट व शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गट भंडारा गोंदिया जिल्ह्यात कार्यकर्त्यांच्या संख्येत कमी असल्याने त्याचा फटका सुद्धा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला पडू शकतो. घटक पक्षाचे काही मोजके पदाधिकारी या लढ्यात सहभागी होते. तर जिल्ह्यातील विकास फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार चरण वाघमारे यांनी महाविकास आघाडीचा उमेदवाराला पाठिंबा जाहीर केला, त्याचा काहीसा फायदा काँग्रेस उमेदवाराला होऊ शकतो. शिवाय वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार, बहुजन समाज पक्षाचा उमेदवार स्वतंत्र लढला असून त्यांनी घेतलेल्या मतांची गोळाबेरीज ही या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराच्या जिंकण्याच्या आकडेवारीवर राहणार आहे. या सहा विधानसभा क्षेत्रात कशा प्रकारे मतदान झाले हेही आपण पाहू. एकूण मतदान झाले बारा लाख चोवीस हजार, त्यामध्ये जवळपास पंचवीस हजार मतदान निवडणूक प्रक्रियेतील अधिकारी व कर्मचाऱ्यांचे अधिकचे झाले असून मतदानाची संख्या जवळपास साडेबारा लाखाच्या घरात गेली आहे.
भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात एकूण सहा मतदारसंघ येतात. त्यापैकी तुमसर विधानसभा मतदारसंघात दोन लाख चार हजार एवढे मतदान झाले, तर सर्वात जास्त मतदान भंडारा मतदारसंघात म्हणजेच दोन लाख चौवेचाळीस हजार चारशे इतके झाले. त्यानंतर साकोली विधानसभा मतदारसंघात दोन लाख तीस हजार एवढे मतदान झाले. तसेच अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात एक लाख एकोणऐंशी हजार नऊशे चौसष्ट, तसेच तिरोडा विधानसभेत एक लाख पासष्ट हजार नऊशे तीस, तर गोंदिया विधानसभा क्षेत्रात एक लाख नव्याण्णव हजार एवढे मतदान निवडणुकीतील सर्व उमेदवारांना मिळाले आहेत. प्रत्येक विधानसभा निहाय काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला लीड मिळणार असल्याचे पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून ठासून सांगितले जात आहे. सोशल मीडियावर तर आता काँग्रेस कार्यकर्ते आमचा वाघ दिल्लीला जात आहे, जवळपास दीड लाखांचा त्याला लीड असणार आहे असा मेसेज व्हायरल करत आहेत. परंतु भाजपचा मतदार हा कधीही कुणालाही मी भाजपच्या कमळ चिन्हावर मतदान केले हे बोलून दाखवत नाही. त्यामुळे आता चार जून रोजी खऱ्या अर्थाने या निवडणुकीचा निकाल भंडाऱ्यातील कोणता उमेदवार दिल्लीच्या संसदेत पोहोचणार हे सांगणार आहे. सध्या तरी सोशल मीडियाच्या चर्चेवरून काँग्रेसच्या डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी सर्व उमेदवारांचे बीपी वाढवल्याचं चित्र दिसून येत आहे. तुम्हाला काय वाटतं, भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात वीस वर्षानंतर काँग्रेसचा पंजा निवडून येणार का? आपले मत कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा व Maharashtra Live News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.